सध्या मी धामना या गावामध्ये आलेलो आहो आणि धामना गावामध्ये जे बारूदची कंपनी आहे त्या कंपनीमध्ये ब्लास्ट झालेला आहे. आपण बघू शकता ॲम्ब्युलन्स वगैरे. हा ठीक आहे, ठीक आहे.
चला.
काय अपडेट आहे? काय अपडेट काय आहे? काय अपडेट आहे?
अपडेट 5 जण गेलेले आहे.
हा बोला बोला. काय
पाच लोक गेलेले आहे.
काय कुठे ऍक्सिडेंट कुठे झाला?
अंदर झालेला आहे, स्फोट झालेला आहे. बारूद कंपनी आहे, स्फोट झालेला आहे.
अच्छा अच्छा. तुमच्या ॲम्ब्युलन्स किती लोकांना आता आजपर्यंत नेलं वगैरे काही?
4 जणांना.
4 जणांना पोहोचवलं आहे.
हो, आणखी कमीत कमी 7-8 ॲम्ब्युलन्स गेल्या घेऊन.
कुठले कुठले आहे सर, काही माहिती आहे का नाव?
धामना आणि
धामना सातनवरी.
धामना सातनवरीचे निवासी आहेत का?
हो हो.
काय नावं वगैरे माहित पडले का?
नाही, नावं तर नाही आहे, पण 3-4 लेडीज आहे, 2 जेंट्स आहे.
मोजके नाव.
अच्छा, म्हणजे एकूण 7 लोक मृत्यू झालेले आहे.
6 जण समथिंग सम. हो.
6 जण. आणि जखमी किती आहे?
जखमी 5.
काय कंपनी कशाची होती?
बारूद सेल कंपनी.
बरं, किती वाजता झाला होता माहिती आहे का?
11:45 12:15 वाजता.
12:15 वाजता झाला. काय
ॲम्ब्युलन्स सगळ्या म्हणजे नाही का यांच्यापाशी एमर्जन्सी व्हेकल सुद्धा नाही, फायर नाही, आणि म्हणजे कोणत्याही म्हणजे सेफ्टीच्या दृष्टिकोनाने काहीच याच्याकडे उपसाधना काहीच नाही.
म्हणजे कंपनीकडे
कंपनीकडे काहीच उपसाधना नाही, ॲम्ब्युलन्स नाही, फायर ब्रिगेडची गाडी नाही आणि कुठल्याही प्रकारची लेबरची सुरक्षा नाही. कोणत्या याच्यावर कंपनी चालू आहे हे चिंतनाची गरज आहे आणि दोषींवर कारवाई व्हावी आमच्याशी सगळ्या गावकऱ्याकडे विनंती आहे.
निश्चितच कंपनी मालकाकडे ज्या सुविधा पाहिजे होत्या त्या सुविधा नसल्याची माहिती जी आहे ॲम्ब्युलन्स चालक यांनी दिलेली आहे. आणि ही मोठी घटना झालेली आहे या गावामध्ये आणि नक्कीच दोषी या म्हणजे या प्रकरणाची चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात यावी अशी सुद्धा मागणी याकडून उठत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी संपूर्ण नागरिकांचा लोंढा जो आहे त्या कंपनीच्या मार्गावर दिसत आहे. एक मोठी बातमी जी आहे या ठिकाणी जे धामना गावामध्ये घडलेली आहे. मोठा स्टॉप सुद्धा या ठिकाणी पोलिसांचा मोठा स्टॉप आलेला आहे. वाहतूक पोलीस आहे, अग्निशमनच्या या ठिकाणी गाड्या आलेल्या आहे. धामना आणि सातनवरी या गावातील ते जे कामगार आहेत त्यांचा या ठिकाणी मृत्यू झाल्याची माहिती, प्राथमिक माहिती WH न्यूजच्या हाती लागलेली आहे. आम्ही 16 कंपनीकडे जात आहोत आणि तिकडे सुद्धा काय अपडेट आहे ते सुद्धा आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहे आणि तुम्हाला कंपनी सुद्धा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करेल. तिकडे सगळे अधिकारी आहे हे बघू शकता. हे पुरा एरिया जो आहे हा कंपनीचा एरिया आहे हा. आणि या ठिकाणीच जे आहे कर्मचारी जे काही इथे कामाला होते जवळपास.
मागे. तुम्ही कोण?
मी शिव्या संघातला होय, 19 बारूद फॅक्टरी.
अच्छा, तुम्ही बारूद फॅक्टरी कामाला येते का?
हाव.
बरं, काय नेमकं कसं काय घडलंय?
मला माहित नाही, पण इथं ह्या पराला मालक पा त्याले.
हा. नाही, नाही, बोला ना, बोला. म्हणजे घटना कशी काय झाली नेमकी?
मलाच नाही माहित, मी आता आलो जेस.
अच्छा, माहित तुम्हालाच नाही आहे, पण मालक इथून फरार झाल्याचे नागरिक सुद्धा सांगत आहे. थोडं आतमध्ये आम्ही कंपनीच्या सुद्धा आतमध्ये जाऊ, तिथे सुद्धा माहिती घेऊ नेमकं घटना कशी झाली, का घडली, याचा शोध घेण्याचा WH news प्रयत्न करणार आहे. एकंदरीतच जी घटना झालेली आहे ते गंभीर घटना आहे. जवळपास 7 लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. कोणी लेडीज पण यामध्ये मृत्यू असल्याची माहिती आहे.
8 लोक आहे म्हणजे 8 8.
किती लोक झाले? आठ या ना आतमध्ये या. म्हणजे जशी जशी लोकांकडे माहिती येत आहे तशी माहिती ही आम्हाला लोक सांगत आहे. या गावाचे स्थानिक लोक सुद्धा आहे. इथे आपण बघू शकता. आपण काही आणखी लोकांकडून माहिती घेऊया. काय कुठून आले तुम्ही? आले आतमधून? काय परिस्थिती आतमध्ये?
गंभीर अपघात झालेला आहे इथे. 5 लोक मृत्युमुखी झालेले आहे. त्याच्यामध्ये 4 महिला आहे आणि एक पुरुष आहे आणि 4 जखमी आहे त्याच्यामध्ये.
नेमकं कशी काय घटना कशी झाली? काही
जरा मी बाहेर असल्यामुळे पोहोचलो, थोडा उशीर झाला, पण स्फोट झाला.
तुम्हाला काय माहिती आहे इथं? सध्या तुम्ही आतमधून आलेले आहे, काय माहिती काय?
हो, तिथे स्फोट झालेला आहे, पूर्ण आतमधून जळालेला आहे. मी माझ्या डोळ्यांनी एक मृतक म्हणजे पुरुषाला बघितलाय, पूर्ण जळून हे झालेलं, अंगावरती कपडे नाही कुठली.
कुठले आहेत ते मृतक?
मृतक जवळपास धामना या परिसरात आहे. एक दोन, एक नेरी गावचा आहे आणि एक सातनवरी गावचा.
सरकारी यंत्रणेमार्फत कोण कोण अधिकारी आले आहेत तिथे, असं काही कळलं?
आता सध्या तरी परिसरातील आमदार अनिलबाबू देशमुख आलेले आहेत, परिसराची पाहणी करत आहेत. त्याचबरोबर अजून बाकी आमदार साहेब, खासदार साहेब रस्त्यात आहे म्हणून, खासदार साहेब श्यामकुमार बर्वेजी येत आहे म्हणून माहिती मिळाली.
घटनेचं नेमकं असं कारण काय असू शकतं? नक्कीच ही दुःखद घटना जी आहे ही धामना गावामध्ये जी आहे बारूद कंपनी जी आहे त्या ठिकाणी घडलेली आहे आणि या ठिकाणी नेते सुद्धा भेटी देत आहे. नेमकीच ही घटना कशी घडली याचा शोध घेणे सुद्धा महत्त्वाचं आहे. जवळपास आज दुपारी 12:15 साडेबाराच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. कोणी 5 मृत्यू झाल्याचं सांगतात तर कोणी 7 मृत्यू झाल्याचं सांगत आहे, पण अधिकृत जो आकडा आहे तो अजून शासकीय जो आकडा आहे मृतकांचा तो अजूनपर्यंत आलेला नाही. आम्ही त्याचा सुद्धा शोध नक्कीच घेईल. आम्ही कंपनीकडे थोडं दाखवा इकडे, ही जी कंपनी आहे ही कंपनी आता कंपनीमध्ये पोहोचलेलो आपण. कंपनी दाखवा इकडे, हे लोक दाखवा. हे सगळं इथे जे आहे कंपनीचा एरिया आहे पूर्ण बारूद कंपनी आहे, आपण बघू शकता. सगळे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. काही आहेत का?
आणि या ठिकाणी भेटी देत आहे अनेक लोक, म्हणजे नेमकं घटनेची जी माहिती आहे नेमकं ताई सुद्धा या ठिकाणी आलेल्या भेट द्यासाठी. ताई, खूप दुःखद घटना अशी घडलेली आहे.
प्रश्नच नाही. हा हा.
या ठिकाणी तुम्ही सुद्धा भेट द्यायला आले, काय म्हणजे तुम्हाला काय माहिती मिळाली प्राथमिक?
हो, मी आता मला आता आमचे उपसभापती आहेत धामण्याचे अविनाश भाऊ पारधी यांनी सांगितलं की ते ब्लास्ट झालेला आहे आणि गावातल्या ह्या मुली आहेत तिथे गेलेल्या आहेत.
हा, महिलांचा सुद्धा मृत्यू झाला तिची माहिती आली आहे.
हा, ते मला आता सांगितले आहेत, माझ्यासोबत पारधीजी इथे आहेत, तर मी आता पहिल्यांदा भेट देते, मग आपल्यासोबत बोलते प्लीज.
नक्कीच ताई आता भेट घेतील, माहिती जाणून घेतील नेमकं या ठिकाणी काय घटना झालेली आहे. बघू शकता आपण या ठिकाणी संपूर्ण जे आहे मीडिया सुद्धा या ठिकाणी पोहोचला. अनिल देशमुख सुद्धा आहे, आपण बघू शकता या ठिकाणी अनिल देशमुख सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. अनिल देशमुख मीडिया समोर सुद्धा बाईट देत आहे, आपण बघू शकता. आपण अनिल देशमुख काय म्हणतात ते ऐकूया.
नागपुर शहर के बाजू में धामना करके जो गांव है.
या ठिकाणी बघू शकता संपूर्ण नागरिकांची गर्दी या ठिकाणी झाली आहे. पोलिसांचा सुद्धा मोठा बंदोबस्त आहे. बारूद कारखान्यामध्येच आहे हा, इथे हाच बारूद कारखाना आहे. हे कारखाना काय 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 झालं नेमकं?
अरे काय नाही, हे आम्ही लासा उचलल्या सर. हे अनिल बाबू आले, हे काय चोर आहे पुरी.
किती लासा उचलले?
हा, 7 लाखचा काय दबल्या तर मालूम नाही.
किती लोकांना? तुम्ही कुठले आहे?
हा, मी शिरपूरचा आहो, प्रदीप कडू आहो.
तुम्ही कुठले आहे?
बजेट म्हणते मला.
ठीक आहे, जे आहे यांनी लासा उचलले आहे असं त्यांचं म्हणणं आहे. बघू शकता पोलिसांचा सुद्धा या ठिकाणी बंदोबस्त आहे आणि म्हणजे लोकांची या ठिकाणी गर्दी होताना आपल्याला दिसत आहे. नक्कीच जे आहे माजी गृहमंत्री जे आहे अनिल बाबू देशमुख त्यांनी सुद्धा या ठिकाणी भेट दिलेली आहे. पण नेमकं या घटनेचं कारण काय आहे ते सुद्धा शोधणे महत्त्वाचं आहे. जवळपास या ठिकाणी 5 ते 7 लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती या ठिकाणी आली आहे. आपल्या इकडे नायब तहसीलदार सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. म्हणजे सरकारी यंत्रणा जी आहे जशी घटनेची माहिती सरकारी यंत्रणेला मिळाली तशीच जे आहे सरकारी यंत्रणा या ठिकाणी पोहोचलेली आहे. हा जो बारूद कारखाना आहे त्या ठिकाणी घटना झाली. सर, तुम्ही या ठिकाणी भेट द्याल, काय प्राथमिक माहिती काय चालेल? नायब तहसीलदार आपल्या शिंदे सोबत आहे.
SDM साहेब आहेत सोबत. SDM साहेब सर्वांची माहिती घेऊन राहिलेले आहेत. त्यानंतर SDM साहेब सर्वांना माहिती
काय प्राथमिक माहिती की किती लोकांचा मृत्यू झाला असं काही तुमच्यापर्यंत आले?
जवळपास आता 6 लोकांचा मृत्यू झालेला आहे, एवढी फक्त प्राथमिक माहिती आहे आणि बाकी जखमींवर उपचारासाठी त्यांना रवाना केलेले आहे.
किती जखमी, किती
4 जखमी जवळपास पाठवलेले आहेत.
किती कर्मचारी या ठिकाणी कार्यरत होते अशी माहिती?
याबद्दलची प्राथमिक माहिती अजून आम्ही घेऊन राहिलेलो आहे. पूर्ण प्राथमिक माहिती मिळाली की मी आपल्याला सांगतोय.
नक्कीच जवळपास 6 लोकांचा या ठिकाणी मृत्यू झाल्याचं जे नायब तहसीलदार जे आहे सिंधी साहेब यांनी सांगितलं आणि अधिकृत जो आकडा आहे अजूनपर्यंत आलेला नाही आहे. SDM साहेब तिथे आतमध्ये आहे, आपण बघू शकता. या ठिकाणी जे आहे सगळी यंत्रणा जी आहे कामाला लागलेली आहे आणि याच बारूद कारखान्यामध्ये जे आहे आज 12:15 12:30 वाजता जो आहे तो स्फोट झालेला आहे. आणि हे जे धामणा अमरावती रोड वरील जे गाव आहे धामना गाव, त्या गावामध्ये जे आहे ही अशी एक दुःखद घटना घडलेली आहे. जवळपास याच परिसरातले जे कर्मचारी आहे, काही महिला कर्मचारी सुद्धा या ठिकाणी आहे, त्यांचा सुद्धा या ठिकाणी मृत्यू झाल्याची माहिती या ठिकाणी आपल्याला आहे. एकंदरीतच नागरिकांची सुद्धा या ठिकाणी मोठी गर्दी झालेली आहे, आपल्याला काही लोकांनी सांगितलंच आहे, पण निश्चित आकडा मात्र अजूनपर्यंत कळू शकलेला नाही. नायब तहसीलदारांनी सहा सांगितलेलं आहे. काय तुमच्याकडे काय माहिती आहे, इथे तुम्ही या परिसरातले आहे, काय सांगाल?
मलाही आता तेवढी काही माहिती नाही आहे, परंतु नागपूरपासून काही दूरी काही अंतरावर हे धामना म्हणून गाव आहे. तिथले काही कर्मचारी इथं चार मुंडी म्हणून एक कंपनी आहे जे की एक्सप्लोजिव्ह असं काम करत आहे आणि काही म्हणजे 5-6 लेडीज आणि 4-5 मुलं इथं मृत्युमुखी पडलेले आहेत. तर आमचं म्हणणं असं आहे की गावकरी तर्फे आपल्या एक म्हणजे समाजसेवकातर्फे की काहीतरी त्यांना कंपल्सेशन भेटलेलं पाहिजे, आहे की नाही, आणि त्यांच्या परिवाराचा निर्वाह व्हायला पाहिजे. आणखी काय अपेक्षा?
निश्चितच सामाजिक कार्यकर्त्यांची सुद्धा माहिती आहे की जे मृतक पडले आहे यांना जे आहे आर्थिक मदत त्यांना व्हायला पाहिजे. तर नक्कीच ही जी चौकशीचा भाग आहे याच्यानंतर चौकशी झाल्याच्या नंतरच आपल्याला पण बघू शकता एकंदरीतच या ठिकाणी लोकांची सुद्धा मोठी गर्दी झालेली आहे. 6 ते 7 लोकांचा मृत्यू झाल्याची या ठिकाणी माहिती आहे. सरकारी यंत्रणा जी आहे ते या ठिकाणी आलेली आहे. माजी गृहमंत्री अनिल देशमुख सुद्धा या ठिकाणी आलेले आहे आणि एकंदरीतच वडधामनामध्ये जे घटना आज घडलेली आहे ते दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे. यापूर्वी जे आहे बाजारगावच्या एका कंपनीमध्ये सुद्धा हे अशाच प्रकारची घटना झाली आहे, पण नक्कीच कंपनीचं ऑडिट झालेलं आहे का, कंपनीनं आपलं रिन्युअल केलं होतं का, ह्या सगळ्या चौकशीचा भाग आहे. त्यानंतरच कंपनी मालकावर सुद्धा कारवाई होऊ शकते. तर नक्कीच आपण देशमुख साहेबांसोबत सुद्धा आपण जाणून घेऊया. देशमुख सर, देशमुख सर, देशमुख सर, एक मिनिट, एक मिनिट, थोडंसं या ना, ये सौरभ चला. नाही, थांबा ना. आपल्यासोबत देशमुख सर सुद्धा आहेत. देशमुख साहेब आपण थोडी जाणून घेऊया या घटनेचा.
ताई होता ना, ताई
त्यांनी भेट दिली आहे, दुर्दैवी घटना झाली आहे, त्याला घटनेला भेट दिली आहे. काय प्राथमिक माहिती सर तुमच्याकडे? या 2 घंट्यापासून तुम्ही या घटनेला
हे सांगतात, हे आमचे सहकारी आहेत, ते सांगतात.
पहिले आधी त्यांना मग सांगू, तुम्ही सांगा, तुम्ही महत्वाचं आहे, त्यांच्याकडून घेऊन घेऊ आमचे मित्र
अरे बाबा हे बघा अजून उभे इथे सांगतात नाही, मित्रच आहे, मग त्यांचं पहिले घ्यायला पाहिजे.
नाही, पहिले तुमचं, तुम्ही नेते आहे, गृहमंत्री आहे माझी.
काय प्रश्न आहे?
या घटने ही दुर्दैवी घटना झालेली आहे आणि आता 2 घंट्यापासून तुम्ही या ठिकाणी आहात, नेमकं काय अपडेट आहे या घटनेचं?
अतिशय दुर्दैवी घटना आहे. या ठिकाणी ही दुर्घटना झाल्यानंतर इथले मॅनेजर पळून गेला, इथला मालक इथे यायला तयार नाही. मी मालकाशी दोनदा फोनवर बोललो, तो इथे यायला तयार नाही. जे जखमी झाले होते त्यांना दवाखान्यात पोहोचवायची सोय नाही. त्याच्यामुळे आम्ही इथे आल्यानंतर सर्वांनी पटापट आम्ही फोन केलेत, ॲम्ब्युलन्स बोलावलेत.
पटापट 8-10 ॲम्ब्युलन्स आल्यात, त्याच्यामुळे जे जखमी होते त्यांना उपचाराला पाठवलं आहे आणि जे बिचारे कामगार मृत्युमुखी पडले त्यांचे सुद्धा प्रेत बाहेर काढण्यात आलेले आहेत. आणि आता एक्सक्लुझिव्ह डिपार्टमेंटची तपासणी चालू आहे, त्यामध्ये त्यांचा काय अहवाल येतो, काय याच्यामध्ये कमी होती ज्याच्यामुळे अशी दुर्घटना झाली, याच्याबद्दलची माहिती आता आल्यानंतर आमचा राज्य शासनाला आग्रह राहील की त्या युनिटवर ज्यांनी नियमाचं पालन केलं नाही त्यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे.
नक्कीच ज्यांनी नियमाचं पालन केलं नाही त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे असंच एकंदरीत देशमुख साहेबांनी या ठिकाणी सांगितलं. माझ्यासोबत शिवसेनेचे जे आहे नेते ते हर्षल काकडी सुद्धा आहे, त्यांच्याकडून सुद्धा माहिती जाणून घेऊया. भाऊ, तुम्ही काय सांगाल या घटनेच्या संदर्भात, जे एकंदरीत जे आपल्या एरियामध्ये ही दुर्दैवी घटना झालेली आहे, नेमकं काय कारण असू शकते या घटनेमागचं?
अतिशय दुर्दैवी घटना आज या धामणा या परिसरामध्ये झालेली आहे आणि त्या विषयावर आम्ही संपूर्ण जे चामुंडिका एक्सप्रेसिव्ह आहे त्याचा सर्व बॉडीचा आम्ही डायरेक्टर पासून तर चेअरमॅनचा आम्ही निषेध करतो, कारण की 11 साडे 11 वाजताच्या सुमारास ही इथे ब्लास्ट झालेला होता आणि तेव्हापासून कोणत्याही म्हणजे जो जखमी झालेला कामगार होता त्याला लवकरात लवकर हलवण्यासाठी इथे कोणत्याच प्रकारची ॲम्ब्युलन्स या कोणत्याच प्रकारची दुसरी पर्याय व्यवस्था म्हणून यांनी तयार नव्हती ठेवली. कमीत कमी 15 एकरच्या जागेवर हा प्लांट इथे तयार झालेला आहे आणि इथे सगळे लोकल लोक काम करतात, त्यामुळे गावातल्या सर्व लोकांनी धाव घेतली. स्वतः स्थानिक आमदार इथे आले आणि जेव्हा ते आले त्यांना इथे दर्शवलं की इथे कोणताही रिस्पॉन्सिबल स्टाफ, मॅनेजर म्हणा, चेअरमॅन, डायरेक्टर असा कोणी इथे अवेलेबल नव्हता. उलटा सर्वांनी आपले मोबाईल बंद करून हतबाहेर झाले आणि सर्व स्थानिक आमदार व स्थानिक नेत्यांनी आपल्या जोरावर लवकरात लवकर आजूबाजूच्या PSC वरून ॲम्ब्युलन्स बोलवली आणि सर्व जखमी लोकांना इथून शहराकडे रवाना केलं व त्यांच्या उपचारासाठी त्यांनी मदत केली. परंतु मी आमदार साहेब इथे गेल्या 2 ते 3 तासापासून उपलब्ध आहे. मी त्यांना विनंती करेल की 10 दिवसानंतर अधिवेशन आहे मुंबईला, तर त्या अधिवेशनमध्ये आपण हा विषय मांडावा आणि योग्य ते कारवाई चांगल्या कडक प्रकारे या इकडच्या सर्व बॉडीवर व्हावी अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या सर्व जे मृतक परिवार आहे आणि जे रुग्ण आहेत त्यांना न्याय मिळण्यात यावा आणि कठोर कारवाई या कंपनीच्या लोकांवर करण्यात यावी.
काय नेमकं या कंपनीमध्ये काय म्हणजे निर्माण होतं?
निर्माण म्हणजे आता सध्या पूर्णपणे
काय कशाची कंपनी आहे? बारूदची कंपनी आहे अशी माहिती आहे.
नाही, बारूदची आहे.
बारूदची.
यस,
तर तिथं काय तयार होत होतं असं काही माहिती आहे का?
बारूदच तयार होते, वात वगैरे जे असतं ना ते इथे प्रोडक्शन होते.
बारूद तयार होत होते. अच्छा, म्हणजे जे कंपनीच्या मालकांनी ज्या सोयी इथे ठेवायला पाहिजे होत्या त्या उपलब्ध ठेवल्या नाही.
आता तुम्ही बघा, साधारण ॲम्ब्युलन्स बारूद कंपनी असल्यावर वात तयार होते बॉम्बची, आणि साधी ॲम्ब्युलन्स म्हणजे जे एकदम सोपी जे नियोजन आहे तेच इथे अपूर्ण आहे. तर बाकी ज्या इंटरनल गोष्टी आहेत ज्या महत्वाच्या असते आणि ज्या प्लांटच्या एकदम इंटरनल लेवलवर असते त्या गोष्टींचा तर मला नाही वाटत की इथे पूर्ण टेक्निकली स्ट्रॉंग असेल ही कंपनी. आता एक टीम आलेली आहे आणि ती सगळं याची चाचणी करणार आहे आणि चाचणीमध्ये भरपूरशा गोष्टी उघड होणार आहे. आणि असं काही उघड झालं तर आम्ही सुद्धा इथे तसं राजकारण करायची वेळ आहे नाही, लोकांचा जीव गेलेला आहे, पण तरी
नाही, आता तुम्ही या परिसरातले नेते आहे, तुमच्या काय मागणी राहील या संदर्भात?
पूर्णपणे चाचणी या विषयावर झाली पाहिजे. आणि आज जो अपघात झाला
निष्पक्ष जे आहे चौकशी व्हायला पाहिजे.
हा निष्पक्ष, आणि खासदार साहेब पण आलेले आहे, निष्पक्ष योग्य ती कारवाई झाली पाहिजे. पूर्ण चाचणी झाल्यानंतर.
निश्चित नवनिर्वाचित जे खासदार आहे बर्वे साहेब सुद्धा आलेले आहे. बर्वे साहेब, आपल्या एरियामध्ये ही पहिलीच घटना, तुम्ही खासदार झालेली पहिली घटना झालेली आहे, काय माहिती काय आहे तुमच्याकडे प्राथमिक?
अपघात झालेला आहे त्याची माहिती दिलेली आहे प्रशासनाने, म्हणून मी इथं व्हिजिट करायला आलेलो आहे, बघायला आलेलो आहे. याची पूर्ण माहिती घेतल्यानंतर मी बोलेल काय बोलायचं आहे.
नक्कीच जे बर्वे साहेब आहे ते आता माहिती घेण्यासाठी आतमध्ये चाललेले आहे. नवनिर्वाचित जे रामटेकचे खासदार आहे आणि हा जो एरिया आहे त्यांच्याच मतदारसंघामध्ये येतो आहे, म्हणून त्यांनी आज भेट दिलेली आहे. नक्कीच हा मुद्दा जो आहे लोकसभेचं आता अधिवेशन आहे सर, लोकसभेचं अधिवेशन आहे. बर्वे साहेब, आता लोकसभेचं सुद्धा अधिवेशन आहे, काय या मुद्दा तुम्ही मांडणार लोकसभेमध्ये?
नक्कीच जे काही सेफ्टी नॉर्म्स यांनी चुकवले असेल त्याच्याबद्दल आम्ही उचलणार याचा मुद्दा, पण आता मला बघू तर द्या काय विषय आहे, मला प्रशासनाकडून माहिती घेऊ द्या, काय काय नॉर्म्स चुकले आहेत, फायर ऑडिट आहे की नाही आहे, काय आहे, ते माहिती घेतल्यानंतर मी बोलेल ना आपल्याला. ठीक आहे.
निश्चितच माहिती घेतल्या जाईल आणि बर्वे साहेब हा मुद्दा जो आहे बर्वे साहेब लोकसभेमध्ये सुद्धा उचलतील असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी पोलीस आयुक्त यांनी सुद्धा भेट दिलेली आहे. या एरियाचे जे खासदार आहे श्यामकुमार बर्वे यांनी सुद्धा भेट दिलेली आहे. तर नक्कीच एकंदरीतच जो आहे हा मुद्दा जो आहे आता खूप मोठा मुद्दा झालेला आहे आणि एक धामण्यामध्ये जे प्रकरण झालेलं प्रकरण आहे ते गंभीर प्रकरण आहे. हीच ती कंपनी आहे, बारूद कारखाना आहे आणि बारूद कारखान्यावर जो आहे तो या ठिकाणी ही मोठी दुर्दैवी घटना झाली आहे. पोलिसांचं लक्ष आहे, अधिकाऱ्यांचं लक्ष आहे, सर्वांचं या घटनेकडे लक्ष आहे. पण मात्र आता चौकशी अंती यामध्ये कोण दोषी ठरतं हे बघण्यायोग्य आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.
बेसिक माहिती जी असेल. सीपी सरांचा बाईट होतोय, सीपी सरांचा बाईट होतोय.
नीचे करो माइक थोड़ा
सर नेमकी काय? अरे यार ही रस्सी रस्सी सर हे रस्सी काढायला सांगा ना, ही रस्सी काढायला सांगा सर, ही रस्सी.
रस्सी रहने दो, रस्सी रहने दो, रस्सी रहने दो, रस्सी रहने दो।
साहेब स्वतः येणार आहेत.
हे तू बाहेर काढा पहिले, हे
साहेब स्वतः येतात.
याला तू डिस्टन्स आहे, तू पीछे पीछे हो जाओ. एक मिनिट. ए, पाठी मागे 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 मागे.
आणि मागे जाऊ दे, मागे घे त्यांना, मागे घे, एवढी प्रेम भेटत.
एक मिनिट यार, तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागे जागा आहे.
थोडं मागे मागे.
सगळे
मागे. अरे गोविंदजी, बूम मत
ऑफिशियली डेथ आहे.
सब नीचे करो,
सब हो जाएंगे. जागाच नाही.
कुठेही पगार दिली का तुला? आहे,
काय प्राथमिक माहिती आहे, किती लोकांचा मृत्यू झालेला आहे?
जवळपास 1 वाजेच्या दरम्यान दुपारी एक घटना घडली. चामुंडा एक्सप्लोजिव्ह फॅक्टरी आहे आणि याच्यात जे वात बनवतात स्टॉक होता त्यांच्या, जे मागे 24 तासामध्ये जे बनवतात, मग ते त्यांचे जे स्टॉक आहे तिथे मग शिफ्ट करतात. मग त्याच्यात स्पार्क झाला किंवा आग लागली आतापर्यंत कळलेला नाही आहे. आणि त्याच्यात जवळपास 4 ते 5 लोक मृत्युमुखी पडलेले आहे असा एक प्रथमदर्शी इथून माहिती मिळते. आता आम्ही हॉस्पिटलला जाऊ तिथे आणि 4 लोक जवळपास इंजर्ड झालेले आहेत.
सुरुवातीला ही माहिती जी आहे
स्टॉक नियमित ठेवला जात असेल तर काय नेमकी चूक झाली जेणेकरून स्पार्क घडलाय? काही शॉर्ट सर्किट वगैरे झालं?
1986 पासून आहे, 86 पासून ही फॅक्टरी आहे आणि यांच्या म्हणणं पहिल्यांदा अशी घटना घडलेली आहे. तर यांचे जे प्रोटोकॉल आहे ते प्रोटोकॉल प्रमाणे ते ठेवता असं यांचं म्हणणं आहे. आणि बाकी जर काही त्रुटी झाली असेल तर आता तो इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे, ते पुढे आपल्याला कळेल.
सर, हिंदी में बताइए क्या घटना?
ये आज लगभग 1 बजे के दरमियान में एक घटना हुई है जिसमें एक एक्सप्लोजन हुआ है. ये चामुंडा एक्सप्लोजिव फैक्ट्री है यहाँ पे और इसमें जो क्रैकर्स होते हैं उसमें जो बात होती है, जिसको माइक्रोकोड बोलते हैं, वो उसमें एक्सप्लोजन हुआ. वो स्टॉक था इनका यहाँ पे और वो जो डेली प्रोडक्शन होता है वो प्रोडक्शन यहाँ पे था. इसके बाद में ये मैगजीन में भेजते हैं तो उसमें स्पार्क या किस तरह से हुआ है, वो उसमें आग लगी और उससे काफ़ी एक्सप्लोजन हुआ और एक्सप्लोजन के बाद में इसमें लगभग जो वहाँ पे कामगार थे उसमें लगभग 4 से 5 लोगों की मृत्यु हुई है और लगभग 4 लोग इसमें इंजर्ड हैं, ऐसा भी प्राइमरी पता चला है प्रिलिमिनरी इंक्वायरी में और बाकी उनकी इन्वेस्टिगेशन चल रही है.
लेबर एक्ट के अनुसार जो बेसिक सुविधा होती है, एक्सप्लोजिव कंपनी में एम्बुलेंस नहीं थी, कुछ फायर ब्रिगेड का ये नहीं था, वो इन्वेस्टिगेट करके गुना दाखिल हो सकता है, कार्रवाई हो सकती है क्या ओनर पे?
देखिए, अभी जो है इसकी इंफॉर्मेशन जैसे मैंने आपको बताया अभी पहुंचे, इनके पास क्या क्या प्रोटोकॉल में नहीं थी चीजें, वो सब चीजों का देख के उसके आधार पर ही आगे की कार्रवाई होगी.
सर, प्राथमिक दृष्ट्या किती महिलांचा यामध्ये मृत्यू झाल्याची माहिती प्राथमिक येते आणि
असं कळतोय की 4 महिला आणि एक पुरुष होता त्याची मृत्यू झाली.
Thank you sir.
नक्कीच या ठिकाणी पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी आता भेट दिलेली आहे आणि त्यांनी प्राथमिक माहिती दिली का 4 महिला आणि एका पुरुषांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, याची चौकशी करण्यात येईल आणि त्याअंती नेमकं कारवाईची जी आहे पुढील दिशा ते ठरवल्या जाईल. या ठिकाणी पत्रकारांना त्यांनी संबोधित करताना रवींद्र सिंगल यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तातडीनं जे आहे पोलीस आयुक्त या घटनेला भेट देण्यासाठी आलेले आहे. जवळपास या ठिकाणी अनिल देशमुख सुद्धा आले, खासदार नवनिर्वाचित खासदार श्यामकुमार बर्वे सुद्धा या ठिकाणी यांनी भेट दिली आहे. रवींद्र सिंगल साहेब यांनी भेट दिली आणि पोलिसांचा सुद्धा मोठा या ठिकाणी बंदोबस्त आहे आणि नागरिकांची सुद्धा या ठिकाणी मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळत आहे. घटना ही जी आहे दुर्दैवी घटना झालेली आहे. तर नक्कीच संपूर्ण घटनेची जी आहे ही शासकीय स्तरावर जी ही चौकशी होणार आहे आणि त्यानंतर दोषी कोण आहे त्यानंतरच कारवाईची दिशा ठरणार आहे.